समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. उद्या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे म्हणजेच दसरा, ज्याला आपण विजयादशमी देखील म्हणतो. या दिवशी आपल्याला बरेच काही करायचे असते, जसं की कुलाचार, कुलधर्म. हा असा दिवस असतो ज्या दिवशी आपल्याला कोणताच मुहूर्त बघावा लागत नाही. या दिवशी बरेच लोक सोने चांदीची खरेदी करतात, नवीन वाहन, वस्तू, घर खरेदी करतात आणि आपल्याला या चांगल्या मुहूर्तावर सेवा करायची आहे. आता ही सेवा कुठली तर तेच आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आपण संध्याकाळी सीमोल्लंघन केल्यावर आपापल्या घरी येतो आणि प्रत्येकाला सोनं देतो. म्हणजे सोनं देत सोनं देताना म्हणतो सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा. आता सोनं म्हणजे काय तर आपट्याची पानं. आपल्याला याच आपट्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल इतर दिवशी हा उपाय करू शकतो का, तर इतर दिवशी हा उपाय करता येत नाही. आता बघा, काही महिलांना मासिक अडचण असेल तर त्यांनी काय करावे, तर बघा तुम्ही हा उपाय तुमच्या पतीकडून, मुलाकडून किंवा मुलीकडून, घरात जे कोणी असेल त्यांच्याकडून करू शकता. आता आपल्याला आपट्याचं अडीच पान घ्यायचं आहे. आता अडीच म्हणजे कसं, तर दोन पूर्ण आपट्याची पानं आणि तिसऱ्या पानाचा अर्धा भाग असे मिळून अडीच पानं घ्यायची आहे. आता आपल्याला अडीच पानं घ्यायची आहे आणि आपल्या घरातील स्वामींच्या मूर्ती असेल, फोटो असेल, तुमच्याकडे जे असेल त्याच्याजवळ ती अडीच आपट्याची पानं ठेवायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी ती पानं उचलून घ्यायची आहेत आणि आपल्याला पाकिटात किंवा पर्समध्ये ती ठेवायची आहेत. हा उपाय विजय प्राप्तीसाठी आहे. जसं की तुम्ही कुठे इंटरव्ह्यूसाठी जाताय, कुठे कोर्ट कचेरीच्या कामासाठी जाताय, काही महत्त्वाच्या कामासाठी जाताय, तर तेव्हा सोबत तुम्ही ते घेऊन जाऊ शकता. मुलगी किंवा मुलगी बघ मुलगा मुलगी किंवा मुलगा बघायला जायचं आहे तर ही पानं देखील तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. याने कामात यश प्राप्त होते. आता ही पानं अशीच सोबत ठेवावी का तर नाही, त्यावर सेवा करायची आहे. आता त्या अडीच पानांवर आपल्याला काय सेवा करायची आहे तर ते सांगते, ऐका. अकरा माळी स्वामी समर्थ मंत्र जप, अकरा माळी नवार्णव मंत्र जप, त्यानंतर विजय सूक्त जे आहे ते एक वेळा म्हणायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी ते सेवा केलेली पानं तशीच ती सेवा केलेली पानं आपल्या पाकिटात किंवा पर्समध्ये ठेवायची आहे. आता बघा, मग ही सेवा एकदाच करायची का, तर नाही, तुम्ही ही सेवा पुन्हा करायची, कारण पुन्हा सेवा करायची. जसं की आता पहिले सेवा केली होती त्यावेळी आपण ते इंटरव्ह्यूसाठी घेऊन गेलो किंवा घर खरेदी विक्रीसाठी नेलं किंवा काही महत्त्वाचं काम होतं, जसं की कोर्ट कचेरीचं काम होतं, प्रमोशनचं काम होतं, त्यावेळी आपण नेलं, तर परत आपल्याला पुन्हा नवीन कामासाठी ते न्यायचं आहे तर पुन्हा सेम सेवा करायची आहे आदल्या दिवशी आणि मग ज्या दिवशी तुम्ही कामाला कुठं महत्त्वाच्या कामासाठी जाणार असाल त्या दिवशी ती पानं सोबत न्यायची आहे. स्वामींना मुजरा करून प्रार्थना करून ते सोबत न्यायचं. विजय नक्की मिळतो, यश नक्की मिळते. खूप लोकांना याचा अनुभव आहे या सेवे या सेवेचा. त्यामुळे मी सर्वांना विनंती करते की ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. येत्या दसऱ्याला न चुकता ही सेवा सर्वांनी अवश्य करावी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.